awazbaglancha.
Satana तालुक्यातील अंबासन इथं चोरट्यांनी एकाच रात्रीत पाच ठिकाणी घरफोडी करत गावात खळबळ उडवून दिली. या घटनेत चोरट्यांनी घरांमधून सोनं, चांदीचे दागिने तसेच लाखो रुपयांची रोकड चोरून नेल्याचं समजतंय. या घटनेमुळं संपूर्ण गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अंबासन इथं मध्यरात्रीच्या सुमारास कुलूप बंद दरवाजांचं कुलूप कोयंडा तोडून चोरट्यांनी गावातील एक कृषी सेवा केंद्र व चार वेगवेगळ्या घरांना लक्ष्य केलं. संबंधित कुटुंब बाहेरगावी गेल्यावर चोरट्यांनी घराचे दरवाजे व खिडक्या तोडून आत प्रवेश केला. काही घरांमध्ये तर बंद दरवाजे तोडण्यासाठी लोखंडी सळई किंवा इतर साहित्यांचा वापर केल्याचं आढळून आलंय. चोरट्यांनी महेंद्र कोर यांचे मेसर्स जाणता राजा कृषी सेवा केंद्र या दुकानाचं शटर उचकटून प्रवेश केला. चोरीच्या उद्देशानं दुकानात साहित्य अस्ताव्यस्त केले होते. दरम्यान यात किती रक्कम चोरट्यांनी पळवली समजू शकलं नाही. चोरट्यांनी बस स्थानकाजवळील भाऊसाहेब कोर यांच्या बंगल्याच्या पाठीमागून किचनचा दरवाजा तोडून अंदाजे तीन ते चार लाखांपेक्षा अधिक रुपयांचे सोने चोरले, तर त्यांचे बंधू गंगाधर कोर यांच्या घरातून स्थानिक सोसायटीतून उचललेले पंच्याऐंशी हजार व घरातील रक्कम अशी एक लाख तीस हजारांची रोकड लंपास केल्याचे सांगितले. श्री कोर हे लग्न समारंभासाठी नाशिक इथं गेले होते, तर संतोष माळी यांच्या घराचा कडीकोयंडा तोडून चोरट्यांनी सोनं व काही रक्कम चोरून नेली असल्याचं समजतंय. संतोष माळी यांचे कुटुंबीय बाहेरगावी असल्यानं नेमकी किती सोने व रक्कम चोरीस गेली हे कळू शकलं नाही. पुढील मनोज खैरनार यांनी आदल्या दिवशीच घराला पावसामुळे गळती लागली म्हणून दुसऱ्या घरात राहायला गेल्यानं चोरट्यांच्या हाती काहीच लागलं नसल्याचं सांगितलंय. जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, उपनिरीक्षक संदीप चेडे, नानासाहेब पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली.